सर, फडणवीसांना किंवा भाजपला मुख्यमंत्री मिळवून देण्यात ajit pawar फॅक्टर किती महत्वाचा असेल? याचा रेफरन्स असा की अजित पवारांच्या पक्षाने आधीच फडणवीस मुख्यमंत्री झाले तर आम्हाला हरकत नाही, त्यांचा फॅक्टर किती महत्वाचा असेल? म्हणजे रामदास कदम पण म्हणाले आमची बार्गेनिंग पॉवर अजित पवारांच्या पक्षामुळे कमी झाली, काय वाटतं?
रामदास कदमांचं दुःखच वेगळं असणार ना, कारण ज्या ताठ्यानं, ज्या पद्धतीनं, आक्रमकतेनं ते शिवसेना भाजपा युतीचं सरकार असताना सुद्धा भाजपावर तुटून पडायचे, तसंच वेगळं होताना ठाकरेंकडून ज्या अजित पवारांचा मुद्दा की अजित पवारच सरकार चालवतात, अजित पवारच आम्हाला लाथाडतात, तेच ajit pawar ज्या खुर्चीवर आहे त्याच खुर्चीच्या समक्ष खुर्चीवर आता eknath Shinde यांना बसावं लागणार आहे. ते बसतील याची शक्यता जास्त आहे, त्यामुळे मी असं विधान करतोय. त्यामुळे त्यांचं दुःख स्वाभाविक आहे ते. परंतु एक महत्वाचा मुद्दा यात लक्षात घ्या, एक साम्य आठवतं का तुम्हाला? 2014ला निकालानंतर सर्व पक्ष वेगळे लढलेले, शिवसेना वेगळी, भाजपा वेगळी, राष्ट्रवादी वेगळी, काँग्रेस वेगळी. त्यावेळी निकालानंतर sharad pawar यांनी न मागता असाच, आता किमान हे एका महायुतीत तरी लढले आहेत हो, मात्र त्यावेळी त्या चौघं वेगळे लढलेले, भाजपानं काही पाठिंबा मागितला नव्हता sharad पवारांकडे, तरी सुद्धा त्यांनी देऊ केला. त्यामुळे त्यांनी नंतर सांगितलं सुद्धा की उद्धव ठाकरेंची शिवसेनेची मला निगोशिएशन पॉवर म्हणजे देवाणघेवाणीची जी एक ताकद असते ना अल्पमतातल्या पक्षाकडे, म्हणजे भाजपाकडे अल्पमत होतं, त्याच्याकडून काहीतरी पदरात जास्त पाडून घ्यावं, चार खाती चांगली मिळवावी, उपमुख्यमंत्रीपद मिळवावं, हे सर्व त्यांना अगदी शक्तिपात करून टाकला sharad पवारांनी त्यावेळी. तेच आता त्यांच्या पुतण्यानं अजित पवारांनी केलं. शेवटी पक्ष आता वेगळे झाले असले तरी कल्चर तेच आहे, पॉवर पॉलिटिक्स, पवार पॉलिटिक्स तेच आहे असंच म्हणावं लागतं. आणि खरोखरच त्यांनी भाजपाला खूप मोठी ताकद मिळवून दिली असंच म्हणावं लागतं. नाहीतर 4 दिवसाच्या अजून 8 दिवस झाले असते तरी आश्चर्य वाटायला नको होतं. तुषार,
सर, शेवटचा प्रश्न, eknath Shinde आता मुख्यमंत्री नसताना त्यांच्या शिवसेनेचं भवितव्य काय असेल, त्यांच्याकडे काय पर्याय आहेत पुढे? म्हणजे मुख्यमंत्री पद नसताना त्यांची शिवसेना कशी वाटचाल करेल असं वाटतंय?
एक मध्यंतरी असा एक विषय आलेला की कदाचित उपमुख्यमंत्री पद मिळत असेल तर eknath Shinde दिल्लीला जातील, केंद्रीय मंत्री होतील. ते एकतर श्रीकांत शिंदे नाही तर उपमुख्यमंत्री करतील किंवा आणखी कुणीतरी त्या पदावर ते बसवतील जो ऐकण्यातला असेल. त्यामुळे दादा भुसे यांचं नाव सुद्धा चर्चेत आलेलं आहे गेले काही दिवस. सध्या तरी जे दिसतंय की शिवसेना हा एक प्रादेशिक पक्ष, मुंबईत बसून रोज या पक्षातल्या आमदारांवर, ज्यांची संख्या आता 57 वर आहे, लक्षात घ्या, 2014 साली शिवसेना अखंड असताना सुद्धा 56 पर्यंत मजल, 63 पर्यंत मजल गेलेली, त्यानंतर 56 वर आली शिवसेना महायुतीत लढताना भाजपासोबत, आणि 2019 नंतर आता भाजपासोबत लढताना शिवसेनेतला एका घटकानं, म्हणजे शिंदेच्या शिवसेनेनं 56 जागा मिळवणे, 57 जागा मिळवणं हे कौतुकास्पद आहे. मात्र तेवढंच डोक्याला ताप सुद्धा आहे, कारण नियंत्रण, कारण आलेले सर्व सत्तेचे लाभार्थी किंवा इतर कुठच्या तरी केंद्रीय एजन्सीच्या अवकृपेपासून बचाव व्हावा या अर्थाचे लाभार्थी आहेत, त्यांना सत्तेशिवाय राहता येणार नाहीये हो. म्हणजे प्रत्येक आमदाराचा तुम्ही कानोसा घेतला असता ऑफ the record बोलताना, तर त्यांचं म्हणणं हेच होतं, बाकी सर्व ठीक आहे, परंतु शिंदे साहेब समजूतदारपणे घेतील आणि ते तडजोड करतील या भूमिकेत सर्व दिसत होते. त्यातही अनेकांचं तर म्हणणं असंही होतं की जे मिळेल ते घेतलं पाहिजे, कारण देवेंद्रजी नव्हते का 2.5 वर्ष उपमुख्यमंत्रीपदी, अशी आठवण शिंदे समर्थकच करून देऊ लागलेलं, त्यातच चित्र स्पष्ट होत होतं. आता शिवसेनेला फटका बसेल का? पहा, ज्यांना अनिर्बंध निर्णय प्रक्रियेचा, ज्यासाठी eknath Shinde ओळखले जातात झंझावाती शैलीसाठी म्हणूया आपण, त्याचे जे लाभार्थी होते ना वेगळ्या अर्थाचे, त्यांना फटका बसणारच आहे. कारण devendra fadnavis काय आपल्या सहीनं असा कोणताही निर्णय, अशी कोणतीही फाईल सही करून देणार नाही की ज्यामुळे भविष्यातील त्यांची राष्ट्रीय महत्वाकांक्षेच्या पंखांना काहीही इजा होईल, कुठेही त्यांचे पंख जायबंदी होतील, बांधले जातील, असा कोणताही निर्णय devendra fadnavis घेतील असं मला तरी वाटत नाही. खूपच मुरब्बी नेता आहेत आणि मी मगाशी म्हणालो तसं त्यांना गर्दी आवडते, गर्दीत राहायला आवडतं, ते गर्दीत असतात, मात्र ते गर्दीतले एक होत नाहीत. हे खूप महत्वाचं कौशल्य असतं कोणत्याही मोठी महत्वाकांक्षा, उंच असं उत्तुंग महत्वाकांक्षा बाळगणाऱ्या नेत्यासाठी. देवेंद्र फडणवीसांमध्ये मला तरी तो गुण दिसतो की गर्दीत जायचं, मात्र गर्दीतलं एक मात्र व्हायचं नाही, तो रंग आपल्या अंगाला लावून घ्यायचा नाही. त्यामुळे त्यांच्या अवतीभोवती लाड असतात, फडणवीस असतात. अगदी आज त्या दिवशी तर कंबोजने त्यांना, मोहित कंबोज यांनी त्यांना उचलून घेतलं. मात्र ते या सर्वांसोबत जरी असले तरी स्वतःच एक स्वतंत्र अस्तित्व ठेवून असतात. यावेळी सुद्धा ते अलते भलते निर्णय नाही करणार, ते त्यांच्या ध्येय धोरणानुसार वाटचाल करतील, स्वतःची प्रतिमा आणखी मोठी बनवण्यासाठी ते प्रयत्न करतील. राष्ट्रीय महत्वाकांक्षा त्यांच्यात नसेल का? 100% असणार. आता ते नाही व्यक्त करणार.
मात्र शेवटी कुठेतरी आपल्याला तिथेही पोहोचायचं आहे याचं भान बाळगत ते नरेंद्र मोदी यांनी जसा एक वेगळं नॅशनल विजन बाळगत गुजरातमध्ये लोकल कारभार केला, त्या पद्धतीनं devendra fadnavis हे महाराष्ट्रात नॅशनल विजन बाळगत, नॅशनल राष्ट्रीय महत्वाकांक्षा, राष्ट्रीय लक्ष ठेवत महाराष्ट्रावर लक्ष ठेवतील असं मला वाटतं.